नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज माझ्यासाठी छान दिवस होता, कारण आज माझी मैत्रीण आलेली आहे आरती माझ्या घरी कोल्हापूरला. माहेरी आल्यानंतर एक वेगळाच आनंद होता. मैत्रीण माहेरी आली आहे आणि 5 वर्षापासून हा प्लॅन चालू होता. फायनली तो आज डन झाला आहे. कोल्हापूरचा फेमस वडापाव सगळेजण आम्ही खात बसलो सकाळच्या नाश्त्यासाठी आणि लवकर लवकर आवरून आम्हाला फक्त वन डे ट्रिप होती ही आमची, त्यामुळे खूप गोष्टी आम्ही एका दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न सुरू केलेला होता आणि बघूया ते कसं कसं शक्य झालं आहे. पुढे तुम्हाला गोष्टी सगळ्या दिसणारच आहेत, त्यामुळं स्टे ट्यून. तर बाहेर पडताना अमोलना मेकअप वगैरे करावं असं काही एवढं वेळ नाही आहे, त्यामुळं अवनी आणि परीने छान मेकअप करून दिला आहे त्यांना. आणि आम्ही निघालो आहे कोल्हापूरची महालक्ष्मी देवी बघायला. पहिल्यांदाच आरती बघणार आहे, देवीचं दर्शन घेणार आहे, तर तिला इतकी एक्साइटमेंट होती की काही विचारूच नका. आणि मला एवढा आनंद झालेला ना, तिला काय काय गोष्टी दाखवू आणि काय काय नको. फक्त एकच दिवस होता माझ्याकडे, त्यामुळे फक्त ज्योतिबा आणि महालक्ष्मी दाखवू शकले आरती तुला. आरती आणि विजयदादा प्रॉपर संभाजीनगर एरियाकडून आहेत, त्यामुळं त्यांचं फारसं महालक्ष्मी देवीला वगैरे येणं झालेलं नाही आहे. आणि आमची ओळख असल्यामुळं मी खूप दिवसापासून मागे लागलेले, पण हे काही प्लॅनिंग आमचं होतच नव्हतं आणि आज फायनली तो दिवस आला आहे, तर सगळेजण छान एक्सायटेड आहोत, मस्त एन्जॉय करतो आहे. आणि आता फायनली आम्ही येऊन पोचलो आहे महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये, हे तुम्ही बघू शकताय. आणि या मंदिराचा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मी तो ऑलरेडी चॅनलवर टाकला, खूप जुना व्हिडिओ आहे, पण तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि इथे अशा प्रकारे मी आणि परीने मॅचिंग ड्रेस घातला आहे, ते सुद्धा तुम्हाला दिसलेलंच असेल. अशा प्रकारे गर्दी तुम्ही बघू शकताय मंदिरामध्ये किती आहे, कारण आज आहे संडे. संडे म्हटल्यावरती रेग्युलर तर लोक असतातच, शिवाय बाहेरून आलेले सुद्धा असतात, त्यामुळं दर्शन रांगांमधून लहान मुलांसोबत दर्शन घेणं जरा अवघड काम होतं, म्हणून मग रिक्वेस्ट करून त्यांना दोघांना गाभाऱ्याचं दर्शन मिळालेलं आहे. आम्ही काही इथूनसुद्धा दर्शन घेऊ शकतो म्हटलं, म्हणून मग आम्ही इथूनच देवीचं दर्शन घेण्यासाठी थांबलेलो आहोत. आणि त्या दोघांना छान गाभाऱ्यामधलं दर्शन मिळावं ही माझी मनोमन इच्छा होती, ती देवीने पूर्ण केली. आणि अशा प्रकारे महालक्ष्मी देवी तुमच्या सगळ्यांच्यासुद्धा काही काही इच्छा आकांक्षा असतील ती सगळ्या पूर्ण करणारच आहे. तुम्हाला पण कधी जमणार असेल ना, तुम्ही अजून कधीच कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन केलं नसेल तर नक्की तुम्ही हे दर्शन करा. इतकं तुम्हाला समाधान वाटेल ना की ते शब्दामध्ये तुम्ही व्यक्त नाही करू शकत. आणि खरंच खूप छान आजचा दिवस आहे. माझंही त्यानिमित्त आमच्या कुलदेवीचं दर्शन झालं. आज जरा उन्हाचा तडका जाणवतच होता, म्हणून मग उसाचा रस पिऊया असं ठरलं आणि छान एन्जॉय केलं या दोघींनीसुद्धा उसाचा रस. आणि त्यानंतर मी इथं भवानी मंडपमध्ये घेऊन आली आहे यांना भवानी देवीचं दर्शन करायला. ही तुळजापूरची महालक्ष्मी भवानी देवी आहे.
तिचंच प्रतिरूप इथं आहे. त्यामुळं मग इथलं शाहू महाराजांचा वारसा लाभलेला आमचं कोल्हापूर आहे आणि शाहू महाराजांनी शिकार केलेले प्राणी वगैरे इथे संग्रहालयासारखं थोडंफार गोष्टी इथे त्यांनी आत्तापर्यंत वारसा तो जपलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे तुम्हाला देवीचं दर्शन करवत आहे मी. छत्रपती शाहू महाराजांना खूप मोठी कृतज्ञता व्यक्त करते माझ्या व्हिडिओच्या मार्फतसुद्धा, कारण त्यांच्यामुळे आमचं हे कोल्हापूर आज जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला दिसू शकते. अवनी आणि परीला एवढे प्राणी बघून तर एवढा आनंद झाला ना की काही विचारूच नका. त्यात भरीत भर म्हणजे इथं दिसणारे हे छोटे छोटे कासव, हे बघून तर त्यांचा आनंद अगदी गगनालाच भिडला. त्यानंतर परी अशा प्रकारे माकडासारखी बाबाला चिकटलेली होती. मध्ये मध्ये मुलांचे टँट्रम सहन करत आम्ही पोचलेलो आहोत आता ज्योतिबाकडे जाणाऱ्या रोडवर. तुम्हाला तर हा रोड कळलाच असेल जर तुम्ही रेग्युलर ज्योतिबाला येत असाल तर. आणि हे ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आज गेल्यानंतर तर सगळीकडं गुलाल आणि सगळीकडं नुसती लोकांची गर्दी होती, कारण आज होता रविवार आणि रोडनी सगळे गुलाल लावून येणारे जाणारे लोकच आम्हाला दिसत होते. त्यामुळं मी या गर्दीची जी कल्पना आहे ती रोडनीच केलेली होती. इथं आल्यावर तर अगदी अंगावर काटाच आला एवढ्या लोकांची गर्दी बघून, कारण परी आणि अवनी दोघींना घेऊन दर्शन रांगांमधनं म्हणजे मला तर खूप मोठा टास्कच वाटायला लागतो. खरं तर ज्योतिबाच्या कृपेनं आम्हाला अगदी अर्ध्या तासातच इथलं सुद्धा गाभाऱ्याचं दर्शन मिळालं. जरा सिक्युरिटीजना विचारलं आमच्याकडे लहान मुलं आहेत जरा सोडता का, तर त्यांनी छान दर्शन पास दिले आणि आमचं दर्शन अगदी सुलभ रीतीने झालं. त्यानंतर इथे ज्योतिबाच्या मंदिरामध्ये पडलेल्या गुलालावर चालण्याचा आनंद अवनी आणि परी दोघीजणी घेत होत्या. हे गुलाबी गुलाबी मंदिर आहे आणि आमच्या डोक्यावरती पण छान असा आशीर्वाद मिळाला आहे ज्योतिबाच्या गुलालाचा. त्यानंतर इथली वारणा लस्सीसुद्धा सुप्रसिद्ध अशी आहे, खरंच ती छान टेस्टला असते, म्हणून आम्ही सगळ्यांनी थंडगार लस्सीचा आनंद घेतला. आणि हा पॉईंट सगळ्यांना आवडणारा, हवाहवासा वाटणारा असाच आहे, कारण मंदिर डोंगरावर आहे आणि इथून छान असा व्ह्यू दिसतोय. आम्हाला घाई गडबड होती, त्यामुळं जास्त काही आम्ही बघत बसलो नाही. डायरेक्ट आलो आहे आत्यांच्या घरी, कारण इथं हेअरकटचा कार्यक्रम होता. मला काहीच कल्पना नव्हती, फक्त जेवायला इन्व्हिटेशन दिलेलं अग्रहाचं. त्यामुळं आम्ही आज आत्यांच्या घरी आल्यानंतर हे सरप्राईज आम्हाला कळलं आहे की आमच्या छोट्या चिमुकल्याचे हेअर्स कट केलेले आहेत. माझ्या आत्तेभावाचा मुलगा आहे जो झोपलेला होता वेदांत, त्याचा आज फर्स्ट हेअरकट करण्यात आला आहे. हे आमच्या वहिनी आहेत आणि इथे आत्या वगैरे पण तुम्हाला दिसतील, आंटी, आत्या आणि आरती.
या इकडं, या फोटोला या.
फोटो या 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 या.
या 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 या. अंकल आहेत की? अंकल या हो.
अगं मी घेणार. आलेली नाहीस माझ्याकडे.
नाही नाही,
नाही नको आता जेवलो.
सगळं टाइम टेबल वेळ.
खाली बघ किती
अरे वा.
आणि हे कोण?
मंगेशकर.
हे कुठले आजो?
अरे लताजी, हे बरोबर आहे, हे कोण आहे?
आजो.
कुठले आजो आहे ते? सांगलीचे.
हे परीच आहे.
नो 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 नो, माझं आहे हे. मीच घेणार आहे, मलाच पाहिजे आहे.
आजीला द्यायचं
हा, माझं आहे ते.
म्हणते आजी तुला घेणार म्हणते सगळं.
मी घेणारच आहे.
नाही, तिला नंतर मी हे देणार आहे ना.
काय म्हणते ती?
तिला द्यायचंय ते 5 तोळ्याचं नंतर.
होय मग. नादखुळा.
लग्नाला
म्हणजे त्याच्यावर कुणी बसायचं नाही, डोळा मारायचा.
डन झाले ते.
ए, व्हिडिओ रेकॉर्ड झालाय.
थांबू करले.
नाही, 100% तिचंच आहे. व्हिडिओ रेकॉर्ड झालाय, याला काय आता बॅकग्राऊंडला व्हॉइस देत नाही. बिलवरला हिलाच देणार आहे, परीलाच देणार.
काय आहे ते?
तुड तुड.
हे बघा, हे आमची तुडतुड.
हा.
रे देवा.
इकडे लावायचं ना.
काय?
ती अजून लाव म्हणती. वाकडं होतं ते मला माहिती होतं, वाकडं होतं.
दिवा होता तो बघ, दिवा आहे तिथे.
अगं इकडे ये की. आपण लांब उभा राहू, लांब उभा.
तिला फिरून दाखव.
आरती, तुला एक घे.
नाही नाही, ठीक आहे.
घे की, असू दे.
अवनी, असं का? अवनी, परीला दाखव.
काय होतं?
एक
का होत नाही?
अगं थांब अवनी, संपली नाही, फेकायचं नाही.
धर. मी इथे धर की.
ती लाव विजय, परत लाव. धर.
अगं इथे धर.
परी, बाबाच्या हातात धर. असं आजोबांसोबत धर.
धर की.
अगं काही नसतं होत.
धर की असं.
करा असं. ये. वपी दिवाळी.
दिवाळी आली.
दिवाळी संपली का?
आ? नाही आहे हे.
आहे काय, काय?
एक दे मावशी.
इथे धर.
असं पकड.
धर, धर.
वाव, हे बघ.
कलर वाले.
इथे धर घे. काय होत नाही. हो, हो,
ये, करा.
ए.
दिवाळी काय?
हॅपी दीपावली.
इकडे.
या इकडे.
लावा लावा.
दीदी थांब, ह्याला लावूया.
तुम्हाला देऊ?
बस बस.
एक एकच एक.
अरे परी घे ना.
दिवाळी आली का आता? मस्त दिवाळी आली आज. ती घेत नाही, ती घेत नाही. नाही, नाही, असू दे, असू दे.
अगं हे बघ, हे बघ.
हा, कपडे
नाही, ती घेणार नाही.
काय होतंय? बरी हे बघ.
हा, पकड.
घाबरते खूप.
पकड.
बघ की पुढे बघ. ते पण. ओला जाऊन ओला.
Happy Diwali Shiv.
Avni थांब.
Very good.
Happy Diwali.
Happy Diwali.
Diwali family सोबत.
ओके ना? जरा इकडे बघा सगळ्यांनी, बिर्याणी नंतर.
एक खाऊन बघ ना, छान आहे बघ.
पिलं पाणी.
घेत.
हे तसं नाही करू.
बिर्याणी.
या म्हणा. इकडे का सगळ्या.
चला, happy journey.
Thank you, bye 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 मावशी.
बाय.
परीलाच नाही.
पप्पी दे की दोघांना, काकांना आणि बाबांना पप्पी दे की.
पायावर तिच्या जरा सरकवायला.
पापी दे की एक. Bye bye.
त्याला जरा गरम गरम ठेवा आणि हे करा.
हो, आहे.
गणपती बाप्पा.
हो हो, जातो व्यवस्थित. काळजी घ्या तुम्ही हा. ए, बाय करा आजीला. हो, येऊ नक्की. तुम्ही आले की या तिकडे हा.
परी बाय.
परी तिकडे आजोबांना बाय कर.
परी बाय.
बाय कर.
बाय.
आतली लाईट लाव का म्हणून.
Bye bye.
Bye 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 तुम्हाला पण.
Thank you for watching this vlog. पुन्हा भेटूया एका छानशा व्लॉगमध्ये. Like, share and subscribe.